समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड शहरातील वझिराबाद परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा नांदेड पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली आणि त्यानंतर छापा टाकून महिलांसह अनेकांना अटक केली आहे. हा प्रकार नांदेडमधील गजबजलेल्या तरोडेकर मार्केट परिसरात उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार वझिराबादमधील तरोडेकर मार्केटमधील फ्युजन स्पा सेंटर काही महिन्यांपासून सुरू होते. स्पा सेवांच्या नावाखाली येथे अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीची खात्री करण्यासाठी नांदेड पोलिसांनी एक बनावट ग्राहक तयार केला. संबंधित ग्राहकाला ठरलेल्या पद्धतीनं स्पा सेंटरमध्ये पाठवण्यात आले. ग्राहकानं आत जाऊन खात्री पटवून घेतल्यानंतर लगेचच पोलिसांना संपर्क साधला. यानंतर पोलिसांच्या पथकानं स्पा सेंटरवर अचानक छापा टाकला. छाप्यात दोन तरुणी आणि दोन ग्राहक आक्षेपार्ह अवस्थेत आढळून आले. त्याचबरोबर या ठिकाणाहून आणखी एका महिला, तीन युवती, चार पुरुष तसेच स्पा सेंटरचा चालक आणि कर्मचारी यांना ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईत पोलिसांनी काही रोख रक्कम, मोबाईल फोन आणि इतर साहित्य जप्त केले आहेत. पोलिसांच्या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.